हे मला.
हाय आमच्या भावा बहिणींना. अगं भाऊ बहीण, आता आपल्या दाजी आका आले बर बर का.
अयो भावा बहिणीनं, आला बघा, आला आला बी, दोघं बी आल्या तर या. आता आम्हाला निघायची गडबड आहे ना, सकाळी खाल्लाय भात आणि कालवण आणि जेवण काय निघायची
हा.
इथं बी भाकर कालवण कशाचं काय भावा बहिणीनं सगळा झाला गुंबळा.
जेवण. असू द्या, असू द्या, काय नाही.
भाऊ बहीण माझ्या सकाळपासून म्हणतोय आहे काय ते त्यांना बनव जेवाय.
अरे तू म्हणतोय म्हणणं बरोबर आहे, पण मी म्हणलं आता लगेच पूनम कुठली जाते तेव्हा संध्याकाळी निवांत चांगलं करू जेवाय.
अगं ते म्हणतात त्यांना तिकडं पोरी आहे त्या.
आता असू दे.
जेवा या.
त्यांना माघार जा, त्यांना भागच भागच आहे ना आता माघार जायचं.
अरे जेव
एका भावा बहिणीनं मारून मस्त साडी घातली या.
त्याला बोलून जेवाय.
मारू चालली त्यांच्यावर, आता काय होतंय काय माहिती नाही. मस्तपैकी बेत केला बघा त्यांना चपात्या आणि बडक्याची शेंग केली आणि भात केला भाऊ बहिणीनं. अजून मागली मागणं आका आका येते बारक्या आका. कुठं निम्यात आले वाटते ती.
जिमगावच्या कुठं असते तर ते आजपर्यंत आले असते नसते.
मुद्दा म्हणत असत.
लेमकतच असतील ती.
काय अवघड आहे. आपण दोन भाकरी टाकल्या असत्या पटक्याला तर नाही.
जाऊ दे,
काय भाऊ बहीण आता आपण काय असेल ते त्यांना घालतोय पाहुण्यांचं पाहुण्यात चाललंय भाऊ बहिणींना.
लय भारी म्हणत्यात पावा तयार केला.
आता आता काय असेल ते माणूस खातंय की.
असू दे.
आता जावाय तर माळ करी, मग काय करायचं आता आम्ही तरी.
मरू दे.
हे काय तर पण एक ना जावाय माळकर.
आळलं झालं तुझं लागा.
एका ह्याच्यात ह्याच्यात देखी मीठ ओतून त्यांना टपनं जा.
अरे तुला आहे त्याला देत जा मग रे.
मग काय तर याला पण बोलतो, याला विचार कर काय त्याला बोलतो का.
अगं जेवण हे नाही येळ केलं की नुसता मला नको नको करतो.
मग बायका काय वाटत पडल्यात होय तुला बायका आणायला? हम्म.
मला म्हणतो मग तुला व्हायला तर माझी सोयला मला बायको करून दे आणि असं झालं आणि तसं झालं, तासभर राहते माझ्याबरोबर भांडत आता.
जेव. आम्ही जेवण केलं मग.
अरे जेवण आमचं काय येताना जेवण वडापाव.
घेतो घेतो की थोडं आहे. थोडासा भात आणि फक्त थोडासा रस्सा देते.
आता बारक भांड नाही की रे इथं कशात
बारके बांध समजा टाकली बेडमध्ये टाकली ती.
बडायसाठी दिसत तर काय खायला भांडा.
भाकरी नाही होय केलं.
हा?
बर.
मग त्यात दे त्यांना, त्यात दे त्यांना भाकर चालू खाऊ.
काय? ये ये.
नाही, मला तेवढं नाही, थोडंच घेणार आहे.
खरं.
पण खा काय खाशील ते.
मग तिखट लागतंय.
मग तिखटच असेल काय म्हणते.
बरं, पुन्हा भेट टाकलं त्यातलं.
पर तुम्ही घ्या पाहुणं त्यातलं थोडं, त्यातलं घ्या थोडं.
माझा खरकडा टाक.
घ्या.
माग कमी नाही.
काय ते गावडा करण्यापाहिजे तू त्यांना ते की.
घ्या खावं.
काय नाही, एवढा लय भात का लय लय तो. बस का?
त्यांना शंकर दे अजून जायचे.
तुम्हाला घ्या कालवण आणि भात.
काय मला नाही एवढं भूक नाही, थोडंच खातो.
कालवण घ्या की.
घेतलं घ्या. बस झालं.
काय? बस मामी, थांब, येत आहे. ऐक याच्यात.
हा.
ती जोडी यायची अजून त्यांना. <laughs> ते
आहे की.
त्या जोड आणि ते जोड जाते तर ती जोड जात
म्हणतात ना काय आमच्या यायच्या आधीच संपवलं यांनी.
घेतलं घ्या.
नसती.
हा.
ती जात नसती जोड.
तिथं म्हणतात मग आम्हाला जायचं.
नाही त्या आता कामाला म्हणलं जाईल किती लगेच.
भात घ्या भात.
गार वाटलं.
बाबा बनवणं पांढरा भात मस्तपैकी बडकी शेंग केली आहे ना.
हा, ते जोडाचं काय नाही, ती मरण आलं तर राहील.
हो.
हा, राहतील ते. त्यांचं काय एवढं नाही बरं का, म्हणजे लांब नाही आला ना, म्हणजे ते जवळचेच आहे ते, पण लांब नाही आला तुम्ही.
तिखट लागतं त्याला. कसं यार, ते फॅन चालू कर की आलो.
पंखा बी गरम बांधतोय.
तो ठेवला तिकडं कोपऱ्यात, तिकडं घ्यायचा पुढं ते. येईल का आवाज?
येऊ दे.
बंद कर. थांबते तिकडं.
हे पंखा आवाज लय आणतोय वरचा. आकाला अजून दे की.
तिनं दिलं तिकडं. गार पाणी ते ठेव का गार पाणी?
जेवण अवस्था नाही पाणी.
माझं जोडीदार आहे तर मग.
पिके काही.
नको.
हा, मग काय?
बाबा भाऊ बहिण समजा फॅमिली एकत्र असले ना लय बरं वाटत आहे.
हा.
बरं वाटतं, हे होतं. आणि एकदा गेलो काय ना समजा म्हणजे
मग माझे मी एकटीच असते इथं पडते, आव जातो कामाला, मी कामावर आले की आपल्या इथं झोपते रोज.
अजून भाऊ बनवून दाखलं तर जोड येते बरं का, ते आल्यात निमित्त कुठं.
मस्त झालं बरं का शेवग्याची शेंग.
चांगली झाली का गडबडीत?
हम्म.
तर आयला म्हणलं होतं मी, आहे ते येताले त्यांना काय मस्त बनव.
बस बस खाली चल.
अरे माझी चुकी झाली म्हणते की मग.
आई आई म्हणले, आईला वाटलं ते मग राहतील दोघे बी आज.
मी म्हणलं आता इतक्या लांब लगेच कशी जाते रे, घ्यायचं ठेवून म्हणलं.
आपण तिकडे पोरं आहे त्या राहतील.
तर पूनम राहाय तयार नाही, ते उद्या हे आहे ना मतदान बी आहे वाटतं त्यांचं,
मतदान त्यांच्याकडलं.
खाली खाली.
कवा पोचायची.
तिथनं मग इथनं हल्ल्यावर लवकर तिला जाते लवकर.
आणि पिलूला बी शाळेत जायला ते तासाला जायला गाडी लागते ना तिला, मग सगळंच अवघड आहे ना.
9-10 वाजेपर्यंत. मग काय. मग आज झालं करा दाजींना ते त्यांची गाडी का झालं आणाय तुम्हाला तुमची गाडी.
ती गाडी नाही येत तिला.
इकडं आणाय म्हणतोय हो मी तुम्हाला इकडं आणाय.
पण हे त्या गाडीवर प्रवास करायचा म्हणला मग लय अंग दुखत.
हा.
हा ते बारकी गाडी हे कुठे आहे या ह्याच्या एवढं काय होत नाही. त्याच्या धप्पा धप्पा म्हणजे आदळत.
म्हणजे आता लेकरं बाळ असल्या वडाताना असतीच की, नेमाजीव इकडं नेमाजीव तिकडं, नेमाजीव लेकरांच्या. काय निश्चिंत आहे का पूनम?
नाही की.
आणि मग
माझ्या मागं लय वडा खाणार.
परपंच चालवायचं काय सुखाचं नसतं.
हम्म.
हे दिसतंय का हाय अशा आहे?
हा. आणि मग मी सांगते की कामाला ह्याला गेले तरी बायांनी विचारलं, मी म्हणते पूनमच्या माग लय आहे लेकरं बाळ ही परपंच चालवायचा, ती बी दोघं नवरा बायको आपली करत्यात कष्ट ही, म्हणून आपला त्यांचा परपंच सुखात चाललाय भावा बहिणींनो.
मग काय.
आणि मग आपल्याला लेकी बाळांचं नाही टेन्शन काय एवढं, सांगते की मी आपलं करत्यात खात्यात. आणि आपल्याला जावा बी चांगलं भेटल्या बघा भावा बहिणींनो,
दोन्ही बी.
म्हणून आपण नाही काळजी करत लेकींची.
हाय.
पेताड खाताड नाही तर काय नाही, चांगलं आहे बिचारा आपलं. आपल्याला तर अजून उलट पालट दोन्ही बी जावाय बोललं नाही तर. मी अशी कामाला ह्याला गेले तरी बायांना सांगते की माझं जावाय लय चांगलं आहे मला. त्यांची म्हणलं लेकी लग्नाला आल्या तरी म्हणलं थोरलं जावाय तर मला अजूनच उलटच बोललं नाही, म्हणलं दोघं दोन्ही जावाय
हम्म.
नाहीच बोललं, बोललं तर बोललं म्हणावं का उगाच.
अगं आलो की यांना ते दाजींना काय द्यायचं.
मग झालं बा, इकडे जरा.
चपाती घ्या की.
हम्म.
आता ते कधी येतात काय माहिती अजून दाखलं जोड.
हाय का आमची चटणी गेली होय चविष्ट.
तू यात तो चटणी तू मिक्स केली का त्या भरणीत?
नाही.
नाही ना?
आपली सारखी. पूनमला म्हणलं तुझ्यासारखी आहे का टेस्ट बा.
असंच. आतल्या बाटल्या देत तर त्याला पाणी पेत पाणी.
देव पाणी का मायरोने तर सगळ्या बाटल्या काढल्या वाटतं.
तो तो तिथं बाटले तो ते झालं की.
भरून परत ठेवायचे.
चला भावा बहिणींनो, आता आता झालं जेवण आता. आता दाखलं जोडी कधी येते काय माहिती. चला मग, कसं वाटलं आजचा बेत नक्कीच सांगा. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या.
रोटी ती देते पाण्याला.
Bye bye.
चला निघायचं, निघायचं, जेवण झालं की निघायचं.
हम्म.
आबाज नाही नाही तर पुढं आपलं झालं टाइम.
मग काय.
ढेबरीची वाट बघत जर बसलं ना
हम्म.
हम्म.
तर काहीच खरं नाही.
घ्या की पाहुणं कालवण.
हा.
हा बरं.